लाडकी_बहीण_योजना या योजनेचा लाभ आपल्या घरामध्ये झालेला आहे का?
आहे.
सुनबाईला वगैरे किती किती पडायला लागलेत पैसे?
हां, हाय हाय. 3-3 हजार.
3000 रुपये पडलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे का ही योजना कोणत्या सरकारनं आणलेलं आहे?
ती कला मला काय माहिती नाही. हां हां, माहिती नाही.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहे माहिती आहे का आपल्याला?
आता काय तेच नाव की नाव हाय हो दे लक्षात, पण येईना झाले.
नाही, काय हरकत नाही. वय जी योजना आहे या योजनेचा लाभ आपल्या घरामध्ये सुनबाई म्हणा लेक यांना झालेला आहे का?
झालेला आहे.
कोणाला झाला आहे?
सुनाला.
कोणाला झालेला आहे? मला सांगा, आपल्या तालुक्याचा, आपल्या औसा तालुक्याचा आमदार कोण आहे माहित आहे का?
कोण आहे किंवा आपणाला ते बी माहीत नाही.
आई, लाडकी_बहीण_योजना या योजनेचा लाभ आपल्या घरामध्ये झालेला आहे का?
झाला एक सुनबाईला.
सुनबाईला किती रुपये भेटले?
3000.
मला काय म्हणायचं आहे, लाडकी_बहीण जी योजना ही कोणत्या सरकारनं आणली माहिती आहे का?
मग आपल्याला माहीत नाही बाबा.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत माहिती आहे का?
ते बी कळत नाही.
ते बी कळत नाही. ठीक आहे, काय हरकत नाही.